बीड येथील एकनाथ शिंदे यांच्या युवासेनेचे बाजीराव चव्हाण यांच्या वतीने पूरग्रस्त ऊसतोड मजुरांसह शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त किराणा किटची भेट. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्हिडिओ कॉलद्वारे सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत पूरग्रस्तांशी संवाद साधला आहे. बीड तालुक्यातील इमामपूर भागातील पूरग्रस्तांसह ऊसतोड मजूर आणि शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त एकनाथ शिंदे यांच्या युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या वतीनं किराणा किटचे वाटप करण्यात आले. यामध्ये खाद्यपदार्थांसह कपडे, दिवाळीचे साहित्य आणि फटाके देखील देण्यात आले. युवा सेनेचे पदाधिकारी बाजीराव चव्हाण आणि महंतांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्हिडिओ कॉलद्वारे पूरग्रस्तांशी संवाद साधला, सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तर मराठवाड्यात आतापर्यंत 80,000 किटचे वाटप केल्याची माहिती युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा दिली आहे.
मच्छी कंपनीला काय काय देताय तुम्ही? अरे वा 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 वा, म्हणजे दिवाळी दिवाळी जोरात आहे म्हणजे.
लाडक्या बहिणी पण हात करता साहेब, बघा.
सगळ्या लाडक्या बहिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या तरुण आपल्या ग्रामीण भागातून शहरी भागात येतो आणि आपल्या स्वतःच्या मेहनतीवर इथपर्यंत पोहोचतो. त्यामुळे बाजीरावचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि हे सगळं तुमच्यामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे त्याला मिळालेलं आहे. हे महायुतीचं सरकार आहे आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील सर्वसामान्य कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, आमच्या लाडक्या बहिणींना जेवढ्या काही शुभेच्छा देता येईल, सुविधा देता येईल, त्यासाठी प्रयत्न करतोय. आणि आमचे असेच सगळे शिवसैनिक गावोगावी फिरून, जिल्ह्या जिल्ह्यात फिरून जेवढं काही सहकार्य दिवाळीच्या माध्यमातून आमच्या करता येईल तेवढं सहकार्य करताय. मी बाजीरावचा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुकही करतो की असंच कार्य भविष्यामध्ये सुद्धा चालू ठेवायचा. लोकांचे आणि आमच्या लाडक्या बहिणींचे आणि कष्टकऱ्यांचे आशीर्वाद असेच सुद्धा आयुष्यभर लागत राहते. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या वतीने व आमचे युवा सेनेचे मार्गदर्शक श्रीकांत दादा शिंदे खासदार साहेब व आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांच्या वतीने इमामपूर गावी ज्यावेळेस मी एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांच्याशी बोललो की माझ्या गावामध्ये मी साहेब पूरग्रस्ती झालेली आहे, माझं गाव ऊसतोड कामगारांचं गाव आहे, तर माझ्या गावाला पण मदतीची आवश्यकता आहे. तर कुठल्या क्षणाचा न विलंब करता एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की तू तुझ्या पहिले गावाकडे जा आणि सगळ्या लोकांना तू किट वाटप कर. आता माझ्या गावामध्ये बरेचसे ऊसतोड कामगार आहेत, शेतकरी बांधव आहेत आणि या शेतकरी बांधवासाठी आपण अन्नधान्याची किट, पूरग्रस्तासाठी अन्नधान्याची किट आणि ऊसतोड कामगारासाठी दिलेली आहे. त्याच्यासोबतच लाडक्या बहिणीसाठी आपल्या एकनाथ शिंदे साहेब व सरनाईक साहेब यांनी साडी पण लाडक्या बहिणीला पाठवली आहे. लाडक्या भावांसाठी टावेल, टोपी आणि गमजा पण दिलेला आहे. आणि लहान बच्चे कंपनीसाठी एकनाथ शिंदे साहेब आणि सरनाईक साहेब यांचे बाचे म्हणून किंवा मामा म्हणून त्यांनी त्या बाच्यांसाठी फटाके पण पाठवून दिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने जवळपास आपण एक 80,000 किट पूर्ण मराठवाड्यामध्ये आपण वाटप केलेले आहे. आणि जसं आज इमामपूर गाव हे माझं बीडमधलं माझं स्वतःचं गाव आहे, या गावापासून आम्ही आता सुरुवात केली आहे. दरवर्षी आम्ही हर गावामध्ये किट वाटप करण्याचा कार्यक्रम दर दिवाळीला करणार आहोत.
करताय किंवा काही मुलींना किंवा मुलांना असे दत्तक वगैरे घेताय?
नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी काही मुलांसाठी, जसं की आम्ही ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये साडीवसांगी या गावामध्ये आम्ही गेले असताना तिथं अचानकच साहेबाला काही मुली आडवे आले की साहेब म्हणले आम्हाला सायकल नाहीत. तसं साहेबांनी कुठल्याही क्षणाचा न विचार करता 8 तासामध्ये आम्ही तिथं त्या साडीवसांगी गावामध्ये सायकल पोहोच केल्या. तसं जी काही जे होतकरू विद्यार्थी असतील किंवा ज्याचे शेती हे झाले त्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे.